नमस्कार. आज आपण विभागीय चौकशी या विषयाच्या अनुषंगाने चर्चा करणार आहोत. विभागीय चौकशी हा विषय महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 या विषयाशी निगडीत आहे. एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याने केलेल्या गैरवर्तणुकीच्या अनुषंगाने त्याला द्यावयाची शिक्षा विहित करण्याची कार्यपद्धती विभागीय चौकशी नियम पुस्तिकेमध्ये विहित केलेली आहे. सक्षम प्राधिकाऱ्याने एखाद्या कर्मचाऱ्याविरुद्ध चौकशीचा आदेश निर्गमित करण्यापूर्वी दोषारोपपत्र तयार करण्यासाठी आवश्यक ते पुरावे आहेत किंवा नाहीत याचा प्रथम निर्णय घेणे आवश्यक आहे. संबंधित पुरावे जर नसतील तर सर्वप्रथम प्राथमिक चौकशी करण्याचा आदेश सक्षम प्राधिकाऱ्याने दिला पाहिजे. प्राथमिक चौकशी सक्षम प्राधिकारी स्वतः करू शकतो किंवा एखाद्या अन्य अधिकाऱ्याची देखील त्याकरता नियुक्ती करू शकतो. प्राथमिक चौकशीचा उद्देश दोषारोप तयार करण्यासाठी आवश्यक ते पुरावे गोळा करणे हा आहे. प्राथमिक चौकशीचा कालावधी 2 महिने असून 2 महिन्यामध्ये त्या अधिकाऱ्याने प्राथमिक चौकशीचा अहवाल सक्षम प्राधिकाऱ्याला देणे बंधनकारक आहे. प्राथमिक चौकशीचा अहवाल प्राप्त झाल्यानंतर सक्षम प्राधिकाऱ्याने त्याच्याकडे उपलब्ध असणारे पुरावे किंवा एखाद्या प्रकरणी प्राथमिक चौकशी करण्यात आली नसेल त्यावेळी त्याच्याकडे उपलब्ध असलेली सामग्री याच्या आधारे सक्षम प्राधिकरणाने पुढील बाबतीत निर्णय घेणे आवश्यक आहे. उपलब्ध पुराव्यांच्या आधारे प्रथमदर्शनी त्या कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई करण्यामध्ये तथ्य आहे काय? कारवाई करण्यामध्ये तथ्य असेल तर न्यायालयीन कार्यवाही करणे उचित होईल की विभागीयरित्या कारवाई करणे उचित होईल? विभागीयरित्या कारवाई करायची असेल तर जबर शिक्षा देणे योग्य होईल की किरकोळ शिक्षा देणे योग्य होईल? सदर कर्मचाऱ्याला निलंबित करणे आवश्यक आहे काय? पुराव्यांच्या आधारे प्रथमदर्शनी तथ्य आढळल्यानंतर सक्षम प्राधिकारी विभागीय चौकशीचा आदेश देईल आणि पुढील विभागीय चौकशीची कार्यवाही प्रस्तावित करेल. विभागीय चौकशीचा आदेश देण्यास सक्षम असणारे प्राधिकारी. कर्मचाऱ्याविरुद्ध शिस्तभंगविषयक कारवाई करण्यास सक्षम असणारा प्राधिकारीच विभागीय चौकशीचा आदेश देण्यास सक्षम असतो. कर्मचाऱ्याने गैरवर्तन केल्यानंतर त्याला ज्या शिक्षा बजावायच्या आहेत त्या शिक्षा महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 मधील नियम क्रमांक 5 मध्ये विहित केलेले आहेत. या शिक्षा 2 प्रकारच्या आहेत, एक किरकोळ शिक्षा आणि जबर शिक्षा. किरकोळ शिक्षेमध्ये संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध ठपका ठेवणे, त्याची पदोन्नती रोखणे, वेतनवाढ रोखणे या शिक्षा असून जबर शिक्षेमध्ये कर्मचाऱ्याला पदावनत करणे, सक्तीची सेवानिवृत्ती देणे, त्याला बडतर्फ करणे या शिक्षा समाविष्ट आहेत. किरकोळ शिक्षा आणि जबर शिक्षा देण्याची कार्यपद्धती वेगवेगळी असून महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979 मधील नियम क्रमांक 8 मध्ये जबर शिक्षेची कार्यपद्धती विहित केलेली आहे, तर नियम क्रमांक 10 मध्ये किरकोळ शिक्षेची कार्यपद्धती विहित केलेली आहे. किरकोळ शिक्षेच्या कार्यपद्धतीमध्ये रीतसर विभागीय चौकशी न करताही संबंधित कर्मचाऱ्याविरुद्ध शिक्षेचा आदेश सक्षम प्राधिकारी देऊ शकतो, परंतु त्यापूर्वी त्या कर्मचाऱ्याला आपली बाजू मांडण्याची ही संधी मिळणे आवश्यक आहे. जबर शिक्षा देण्यापूर्वी मात्र रीतसर विभागीय चौकशी करणं बंधनकारक आहे. किरकोळ शिक्षा देण्याची कार्यपद्धती. महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त अपील नियम 1979 मधील नियम क्रमांक 10 मध्ये किरकोळ शिक्षा देण्याची कार्यपद्धती विहित केलेली असून प्रथम सक्षम प्राधिकाऱ्याने त्या कर्मचाऱ्यावरील दोषारोप ज्ञापनाद्वारे त्या कर्मचाऱ्याला कळवणे बंधनकारक आहे. त्या ज्ञापनामध्येच कर्मचाऱ्याला 10 दिवसाचा अवधी त्याचं अभिवेदन देण्यासाठी देणे आवश्यक आहे. 10 दिवसाच्या अवधीमध्ये कर्मचाऱ्याने आपले अभिवेदन दिले नाही किंवा आपल्यावरील दोषारोप कबूल केले नाहीत तर सक्षम प्राधिकारी उपलब्ध पुराव्यांच्या आधारे मूल्यमापन करून आपले निष्कर्ष नमूद करू शकतो आणि त्या कर्मचाऱ्याला शिक्षा देऊ शकतो. त्या कर्मचाऱ्याने आपले दोषारोप अभिवेदनाद्वारे कबूल केले तर सक्षम प्राधिकारी पुराव्यांचं मूल्यमापन करून निष्कर्ष नमूद करून त्या कर्मचाऱ्याला शिक्षा देऊ शकतो. जबर शिक्षेची कार्यपद्धती. महाराष्ट्र नागरिक सेवा शिस्त अपील नियम 1979 मधील नियम क्रमांक 8 मध्ये जबर शिक्षेची कार्यपद्धती विहित केलेली आहे. जबर शिक्षेच्या कार्यपद्धतीमध्ये सक्षम प्राधिकाऱ्याने सर्वप्रथम त्या कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोप पत्र निर्गमित करणे आवश्यक आहे. त्याला आपण जोडपत्र 1 ते 4 असे म्हणतो. या जोडपत्र 1 ते 4 मध्ये 1 मध्ये कर्मचाऱ्यावरील दोषारोप संक्षिप्तमध्ये नमूद केलेले असतात, 2 मध्ये दोषारोप हे तपशीलवार नमूद केलेले असतात, 3 मध्ये साक्षीदारांची यादी आणि 4 मध्ये कागदपत्रांची यादी नमूद असते. हे दोषारोप ज्ञापनाद्वारे त्या कर्मचाऱ्याला बजावण्याची व्यवस्था सक्षम प्राधिकारी करतो आणि त्या आदेशामध्येच कर्मचाऱ्याने 10 दिवसामध्ये आपलं अभिवेदन सक्षम प्राधिकाऱ्याला सादर करणे बंधनकारक आहे, हे त्या आदेशामध्येच कर्मचाऱ्याला बजावण्यात आलेले असते. 10 दिवसाच्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्याने अभिवेदन सादर केले आणि आपल्यावरील दोषारोप कबूल केले तर पुढील विभागीय चौकशी करण्याची गरज नाही. सक्षम प्राधिकारी आपले अभिप्राय नमूद करून पुढील कारवाई करू शकतो. कर्मचाऱ्याने अभिवेदन सादरच केले नाही किंवा अभिवेदन सादर केले परंतु आपल्यावरील दोषारोप त्याने नाकबूल केले तर सक्षम प्राधिकारी पुढील विभागीय चौकशीचा आदेश देऊन कार्यवाही प्रस्तावित करू शकतो. विभागीय चौकशी अधिकाऱ्याची नियुक्ती. सक्षम प्राधिकारी स्वतःही विभागीय चौकशी करू शकतो किंवा त्याला वाटले तर तो अन्य एखाद्या अधिकाऱ्याची विभागीय चौकशी अधिकारी म्हणून नेमणूक करू शकतो. सादरकर्ता अधिकारी. चौकशी अधिकाऱ्यापुढे प्रकरण सादर करण्यासाठी सक्षम प्राधिकारी सादरकर्ता अधिकाऱ्याची नियुक्ती करतो. सादरकर्ता अधिकाऱ्याचे कर्तव्य काय आहे तर प्रकरण चौकशी अधिकाऱ्यापुढे सादर करणे, दोषारोप सिद्धतेसाठी आवश्यक ते पुरावे वेळोवेळी चौकशी अधिकाऱ्यापुढे सादर करणे, सक्षम प्राधिकरणाच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची तपासणी आणि फेरतपासणी घेणे, बचावाच्या पृष्ठार्थ असणाऱ्या साक्षीदारांची उलट तपासणी घेणे इत्यादी कार्य सादरकर्ता अधिकाऱ्याला करावे लागतात. चौकशी अधिकाऱ्याला चौकशी संबंधी सर्व दस्तावेज आणि त्याचा नियुक्तीचा आदेश प्राप्त झाल्यानंतर तो शासकीय कर्मचाऱ्याला विहित ठिकाणी आणि विहित वेळी स्वतःपुढे उपस्थित राहण्याचा आदेश बजावतो. त्यामध्ये शासकीय कर्मचाऱ्याला स्वतःच्या बाजूने बाजू मांडण्यासाठी एखाद्या शासकीय कर्मचाऱ्याचे नाव सुचवण्यासाठी देखील तो त्या आदेशामध्ये नमूद करतो. प्रथम सुनावणीच्या वेळी ज्यावेळी शासकीय कर्मचारी चौकशी अधिकाऱ्यापुढे हजर होतो त्यावेळी चौकशी अधिकारी त्याला त्याच्यावरील दोषारोप मान्य आहेत काय हे प्रथमतः विचारतो आणि त्याला त्याचा बचाव करायचा आहे काय हे देखील विचारतो. कर्मचाऱ्याने त्याच्यावरील दोषारोप मान्य केले तर चौकशी अधिकारी आपले निष्कर्ष नमूद करतो. कर्मचाऱ्याने आपले दोषारोप मान्य केले नाही किंवा चौकशी अधिकाऱ्यापुढे उपस्थित राहण्यास नकार दिला तर चौकशी अधिकारी ज्या पुराव्यांच्या आधारे दोषारोप सिद्ध करायचे आहेत ते पुरावे सादर करण्यास सादरकर्ता अधिकाऱ्यास फरमावतो व प्रकरण 30 दिवसापेक्षा अधिक नाही अशा कालावधीसाठी तहकूब करतो. प्रकरण तहकूब करतेवेळी चौकशी अधिकारी शासकीय कर्मचाऱ्याला असा आदेश देतो की त्याने 5 किंवा जास्तीत जास्त 10 दिवसामध्ये दोषारोप पत्रामध्ये नमूद कागदपत्रांची तपासणी करावी, त्याच्या वतीने साक्ष देणाऱ्या साक्षीदारांची यादी सादर करावी, तसेच दोषारोप पत्रामध्ये नमूद नसणारे कागदपत्र जर त्याला आवश्यक असतील तर त्या कागदपत्रांची यादी देखील चौकशी अधिकाऱ्याला सादर करावी. दोषारोप पत्रामध्ये नमूद नसलेले कागदपत्र जर शासकीय कर्मचाऱ्याने मागितले तर ते कागदपत्र चौकशी प्रक्रियेशी संबंधित आहेत काय हे प्रथम चौकशी अधिकारी पाहतो. कागदपत्र चौकशी प्रक्रियेशी संबंधित असतील तरच ते कागदपत्र देण्याची व्यवस्था शासकीय कर्मचाऱ्याला करण्यात येते. कागदपत्र चौकशी प्रक्रियेशी संबंधित नसतील तर चौकशी अधिकारी कागद पुरवण्यास नकार देऊ शकतो. यानंतरच्या सुनावणीमध्ये सक्षम प्राधिकरणाच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची तपासणी सादरकर्ता अधिकारी करतो. उलट तपासणी शासकीय कर्मचाऱ्याच्या वतीने करण्यात येते तर फेर तपासणी सादरकर्ता अधिकाऱ्याच्या वतीने करण्यात येते. प्रत्येक शासकीय कर्मचाऱ्याची साक्ष अभिलेखित करण्यात येऊन साक्षीच्या प्रती सादरकर्ता अधिकारी आणि शासकीय कर्मचारी यांना पुरवण्यात येतात. सक्षम प्राधिकरणाच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची तपासणी झाल्यानंतर शासकीय कर्मचाऱ्याला आपलं तोंडी किंवा लेखी निवेदन द्यायचं असेल, बाजू मांडायची असेल तर त्याची संधी चौकशी अधिकारी त्याला उपलब्ध करून देतो. चौकशी अधिकारी शासकीय कर्मचाऱ्याच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची तपासणी ज्याप्रमाणे आपण सक्षम प्राधिकरणाच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची तपासणी केली त्याचप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची सुद्धा तपासणी करण्यात येते. शासकीय कर्मचाऱ्याच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची तपासणी शासकीय कर्मचारी किंवा त्याचा बचाव सहाय्यक करतो, त्याची उलट तपासणी सादरकर्ता अधिकारी करतो आणि फेर तपासणी परत शासकीय कर्मचारी किंवा त्याचा बचाव सहाय्यक करतो.
सक्षम प्राधिकरणाच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची ज्याप्रमाणे आपण साक्ष अभिलिखित करतो त्याचप्रमाणे शासकीय कर्मचाऱ्याच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची साक्षसुद्धा आपण अभिलेखित करतो. त्याच्या प्रती देखील सादरकर्ता अधिकारी आणि शासकीय कर्मचारी यांना पुरवण्यात येतात. अंतिम सुनावणी. सक्षम प्राधिकारी आणि शासकीय कर्मचारी यांच्या वतीने असणाऱ्या साक्षीदारांची तपासणी झाल्यानंतर अंतिम सुनावणीसाठी चौकशी अधिकारी सादरकर्ता अधिकारी आणि शासकीय कर्मचाऱ्याला बोलवतो. त्यांना आपली बाजू मांडण्याची संधी देण्यात येते. त्यांची इच्छा असेल तर त्यांना लेखी टाचन सादर करण्याची देखील परवानगी देण्यात येते. प्रथमतः सादरकर्ता अधिकारी आपले लेखी टाचन सादर करतो, त्याची प्रत शासकीय कर्मचाऱ्याला देण्यात येते. सादरकर्ता अधिकाऱ्याने सादर केलेल्या लेखी टाचनाच्या प्रतीचे अवलोकन करून शासकीय कर्मचारी आपले लेखी टाचन सादर करतो. चौकशी अधिकाऱ्यापुढे या पूर्ण चौकशी प्रक्रियेमध्ये आलेल्या तथ्य आणि पुराव्यांच्या आधारे तो आपले निष्कर्ष चौकशी अहवालामध्ये नमूद करत असतो. चौकशी अहवाल चौकशी अधिकारी सक्षम प्राधिकरणाला सादर करतो. चौकशी अहवाल तयार करताना चौकशीच्या प्रक्रियेमध्ये ज्या मुद्द्यांवर आपली बाजू मांडण्याची संधी शासकीय कर्मचाऱ्याला मिळाली नाही अशा मुद्द्यांचा विचार चौकशी अधिकारी करू शकत नाही. चौकशी अहवाल सक्षम प्राधिकरणाला प्राप्त झाल्यानंतर सक्षम प्राधिकारी चौकशी योग्य मार्गाने विहित पद्धतीने झाली किंवा नाही याचे प्रथम अवलोकन करतो. शासकीय कर्मचाऱ्याला आपली बाजू मांडण्याची विहित संधी मिळाली किंवा नाही याचे देखील तो अवलोकन करतो. चौकशी अधिकाऱ्याने व्यक्त केलेले मत त्याने चौकशी अधिकाऱ्याचे निष्कर्ष सक्षम प्राधिकरणावर बंधनकारक नसतात. चौकशी अधिकाऱ्याचे निष्कर्ष याच्या विरुद्ध जर सक्षम प्राधिकाऱ्याचे निष्कर्ष असतील तर तो आपलं मत व्यक्त करून लेखी कारणासह आपले स्वतःचे निष्कर्ष नमूद करू शकतो. एखाद्या महत्त्वपूर्ण बाबीवर चौकशी प्रक्रियेमध्ये प्रकाश पडला नसेल तर तो पुढील चौकशीसाठी प्रकरण परत चौकशी अधिकाऱ्यापुढे सादर करू शकतो. चौकशी प्रक्रियेमध्ये शासकीय कर्मचाऱ्याला आपली बाजू मांडण्याची विहित संधी मिळाली नाही असे वाटले तर तो नव्याने चौकशीचा आदेश देऊ शकतो. चौकशी प्रक्रियेमध्ये शासकीय कर्मचाऱ्यावरील दोषारोप सिद्ध होत नाहीत असे जर सक्षम प्राधिकरणाचे मत झाले तर तो आपले निष्कर्ष लेखी नमूद करून शासकीय कर्मचाऱ्याला तसे लेखी कळवतो. परंतु चौकशी अहवालाचे अवलोकन केले असता सक्षम प्राधिकरणाचे असे मत झाले की शासकीय कर्मचारी दोषी आहे तर तो आपले निष्कर्ष नमूद करून शासकीय कर्मचाऱ्याला किरकोळ किंवा जबर शिक्षेचा आदेश देऊ शकतो आणि या आदेशाची प्रत शासकीय कर्मचाऱ्याला देणे, चौकशी अहवालाची प्रत शासकीय कर्मचाऱ्याला देणे बंधनकारक आहे. चौकशी अहवालाची प्रत तसेच शिक्षेच्या आदेशाची प्रत शासकीय कर्मचाऱ्याला प्राप्त झाल्यानंतर शासकीय कर्मचाऱ्याला जर त्या शिक्षेविरुद्ध अपील करायचे असेल तर तो विहित प्राधिकरणाकडे अपील करू शकतो. वर्ग 1 आणि वर्ग 2 च्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत असा शिक्षेचा आदेश त्यांच्या नियुक्ती प्राधिकाऱ्यापेक्षा खालच्या दर्जाच्या अधिकाऱ्याने काढला असेल तर ते नियुक्ती प्राधिकरणाकडे अपील करू शकतात. इतर प्रकरणांमध्ये राज्यपालाकडे अपील करू शकतात. वर्ग 3 आणि वर्ग 4च्या कर्मचाऱ्यांच्या बाबतीत शिक्षेचा आदेश काढणाऱ्या अधिकाऱ्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे अपील करता येते. अपील करण्यासाठी 45 दिवसांची मुदत असून अपीलकर्त्याने स्वतःच्या नावानिशी आणि ज्या अधिकाऱ्याकडे अपील करायचे आहे त्याला उद्देशून अपील केले पाहिजे. अपील स्पष्ट शब्दात करणे आवश्यक आहे. अपील प्राप्त झाल्यानंतर प्राधिकारी त्याचे अवलोकन करून त्याला आवश्यक असेल त्याप्रमाणे तो पुढील कार्यवाही करू शकतो. तो शिक्षेचा आदेश रद्द करू शकतो, शिक्षा वाढवू शकतो किंवा शिक्षा कमीही करू शकतो. एकतर्फी कार्यवाही. शासकीय कर्मचाऱ्याविरुद्ध दोषारोपपत्र बजावल्यानंतर त्याने विहित कालावधीत आपले अभिवेदन सादर केले नाही किंवा चौकशीच्या प्रक्रियेमध्ये तो चौकशी अधिकाऱ्यापुढे हजर झाला नाही तर अशा कर्मचाऱ्याविरुद्ध एकतर्फी कार्यवाही करता येते. एकतर्फी कार्यवाही ही रीतसर विभागीय चौकशीच्या कार्यवाहीप्रमाणेच करण्यात यावी. सामायिक चौकशी. एखाद्या गैरवर्तणुकीच्या प्रकरणामध्ये एकापेक्षा अधिक कर्मचारी सहभागी असतील तर त्यांची सामायिक चौकशी करण्यात येते. सामायिक चौकशीची कार्यपद्धती महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम 1979च्या नियम क्रमांक 12 मध्ये विहित केलेली आहे. सहभागी कर्मचाऱ्यांना बडतर्फ करण्याची शिक्षा बजावू शकणारे प्राधिकारी, सक्षम प्राधिकारी हे भिन्न असतील तर अशा सक्षम प्राधिकाऱ्यांमधील उच्चतम प्राधिकारी सामायिक चौकशीचा आदेश निर्गमित करतो. अशा आदेशामध्ये प्रकरणामधील शिस्तभंगविषयक प्राधिकरणाचे नाव, ते कोणत्या शिक्षा बजावण्यास सक्षम आहेत या सर्व बाबींचा उल्लेख करण्यात येतो. विभागीय चौकशीचा कालावधी. विभागीय चौकशी करण्याचे निश्चित झाल्यापासून अंतिम आदेश निर्गमित करण्यापर्यंतचा पूर्ण प्रक्रिया ही 6 महिन्यामध्ये पूर्ण होणे बंधनकारक आहे. अपवादात्मक परिस्थितीमध्ये मुदत वाढवून घ्यायची असेल तर विहित प्राधिकाऱ्यांना ही मुदत वाढवून देता येते. 1 वर्षापेक्षा जास्त कालावधीची मुदत वाढवून घ्यायची असेल तर मंत्रालयीन प्रशासकीय विभागाने सामान्य प्रशासन विभागाशी विचारविनिमय केल्यानंतरच अशी मुदत वाढवून देता येते. धन्यवाद.